नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत काही महत्त्वाचे प्रश्न. प्रश्न क्रमांक एक, कोणत्या वर्षापर्यंत देशाला विकसित राष्ट्र बनवण्याचा निश्चय केंद्राने केला आहे? उत्तर दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत. प्रश्न क्रमांक दोन, देशाचा अर्थव्यवस्थेचा वर्तमान कामगिरीचा लेखाजोखा आर्थिक मूल्यांकन असलेला कोणत्या वर्षाचा आर्थिक पाहणी अहवाल अर्थमंत्र्यांनी सादर केला आहे? उत्तर दोन हजार चोवीस पंचवीस वर्षाचा. प्रश्न क्रमांक तीन, खालीलपैकी कोण देशाचे मुख्य आर्थिक सल्लागार आहेत? उत्तर व्ही अनंत नागेश्वरन. प्रश्न क्रमांक चार, आर्थिक पाहणी अहवालानुसार अर्थव्यवस्थेचा वाढीचा दर आगामी दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये किती राहण्याचा अंदाज आहे? उत्तर सहा पूर्णांक तीन ते सहा पूर्णांक आठ. प्रश्न क्रमांक पाच, भारत आणि कोणत्या देशादरम्यान मैत्री महोत्सव आयोजन करण्यात येणार आहे? उत्तर नेपाळ देश. प्रश्न क्रमांक सहा, राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रमाच्या मार्गदर्शक तत्वानुसार कोणत्या वर्षापर्यंत कुष्ठरोग निर्मूलनाचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे? उत्तर दोन हजार तीस वर्षापर्यंत. प्रश्न क्रमांक सात, आर्थिक पाहणी अहवाल दोन हजार चोवीस पंचवीस नुसार एकूण लोकसंख्येच्या किती टक्के नागरिकांना राष्ट्रीय पेन्शन प्रणाली आणि अटल पेन्शन प्रणालीमध्ये समाविष्ट केले आहे? उत्तर पाच पूर्णांक तीन टक्के. प्रश्न क्रमांक आठ, आर्थिक पाहणी अहवालानुसार विद्यमान वर्षात देशाचा विकसित दर किती टक्के राहिला आहे? उत्तर सहा पूर्णांक पाच ते सात टक्के. प्रश्न क्रमांक नऊ, आर्थिक पाहणी अहवालानुसार स्वतःच्या करवसुलीत राज्याच्या यादीत कोणते राज्य प्रथम स्थानी आहे? उत्तर तेलंगणा राज्य. प्रश्न क्रमांक दहा, आर्थिक पाहणी अहवालानुसार कर्नाटक राज्याने किती टक्के कर वसुली केले आहे?
उत्तर शहाऐंशी पूर्णांक दोन टक्के. प्रश्न क्रमांक अकरा. आर्थिक पाहणी अहवालानुसार स्वतःच्या कर वसुलीच्या राज्यांच्या यादीत तिसऱ्या क्रमांकावर कोणते राज्य आहे? उत्तर हरियाणा राज्य. प्रश्न क्रमांक बारा. आर्थिक पाहणी अहवालानुसार हरियाणा राज्याने राज्याच्या कर वसुलीत किती टक्के कर वसुली केले आहे? उत्तर पंच्याऐंशी पूर्णांक पाच टक्के. प्रश्न क्रमांक तेरा. स्वतःच्या सर्वाधिक करवसुली करणाऱ्या राज्याच्या करवसुलीच्या यादीत महाराष्ट्र राज्याचा कितवा क्रमांक आहे? उत्तर चौथा क्रमांक. प्रश्न क्रमांक चौदा. पहिले रायसीना मध्य पूर्व संमेलन कोणत्या ठिकाणी आयोजित केले होते? उत्तर अबुधाबी. प्रश्न क्रमांक पंधरा. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाशी संबंधित असलेले तालकटोरा स्टेडियम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? उत्तर नवी दिल्ली. प्रश्न क्रमांक सोळा. देशाचा आर्थिक पाहणी अहवाल खालीलपैकी कोणी सादर केला? उत्तर अर्थमंत्री. प्रश्न क्रमांक सतरा. आर्थिक पाहणी अहवालानुसार करवसुलीत तेलंगणा राज्याने किती टक्के करवसुली केले आहे? उत्तर अठ्ठ्याऐंशी टक्के. प्रश्न क्रमांक अठरा. आर्थिक पाहणी अहवालानुसार स्वतःच्या करवसुलीत राज्याच्या यादीत कोणते राज्य दुसऱ्या क्रमांकावर आहे? उत्तर कर्नाटक राज्य. प्रश्न क्रमांक एकोणीस. आर्थिक पाहणी अहवालानुसार करवसुलीत महाराष्ट्र राज्याने किती टक्के करवसुली केले आहे? उत्तर ऐंशी पूर्णांक आठ टक्के. प्रश्न क्रमांक वीस. भारतीयक्रिकेट नियामक महामंडळाकडून देण्यात येणाऱ्या सी के नायडू जीवन गौरव पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? उत्तर सचिन तेंडुलकर यांना. प्रश्न क्रमांक एकवीस. भारतीयक्रिकेट नियामक महामंडळाकडून वर्षातील सर्वोत्तम भारतीय खेळाडू पुरुष म्हणून कोणाला पुरस्कृत करण्यात आले आहे?
उत्तर जसप्रीत बुमराह. प्रश्न क्रमांक बावीस. भारतीय क्रिकेट नियामक महामंडळाकडून वर्षातील सर्वोत्तम भारतीय खेळाडू महिला म्हणून कोणाला पुरस्कृत करण्यात आले आहे? उत्तर स्मृती मानधना. प्रश्न क्रमांक तेवीस. भारतीय क्रिकेट नियामक महामंडळाद्वारे सी के नायडू यांच्या नावाने जीवनगौरव पुरस्कार दिला जातो, ते खालीलपैकी कोण होते? उत्तर भारताचे पहिले कर्णधार. प्रश्न क्रमांक चोवीस. सी के नायडू जीवनगौरव पुरस्कार भारतीय क्रिकेट नियामक महामंडळाद्वारे कोणत्या वर्षापासून देण्यात येत आहे? उत्तर एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून. प्रश्न क्रमांक पंचवीस. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होत आहे? उत्तर तालकटोरा स्टेडियम येथे. प्रश्न क्रमांक सव्वीस. घरगुती इलेक्ट्रॉनिक्स उत्पादन वाढून आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसमध्ये किती लाख कोटी रुपयांपर्यंत पोहोचले आहे? उत्तर नऊ पूर्णांक बावन्न लाख कोटी. प्रश्न क्रमांक सत्तावीस. जल जीवन मिशन अंतर्गत ग्रामीण भागातील घरांमध्ये नळाच्या जोडणीची संख्या नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंत सुमारे किती कोटीपेक्षा अधिक आहे? उत्तर पंधरा पूर्णांक तीस कोटी. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस. आर्थिक पाहणी अहवालानुसार देशाच्या जी डी पीमध्ये शेती क्षेत्राचा वाटा किती आहे? उत्तर सोळा टक्के. प्रश्न क्रमांक एकोणतीस. भारतीय क्रिकेट नियामक महामंडळाकडून देण्यात येणाऱ्या सी के नायडू जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित होणारे सचिन तेंडुलकर हे कितवे मानकरी ठरले आहे? उत्तर एकतीसवे मानकरी. प्रश्न क्रमांक तीस. आर्थिक पाहणी अहवालानुसार देशातील किती टक्के लोकसंख्येचे उपजीविका शेतीवर अवलंबून आहे? उत्तर शेहेचाळीस टक्के. प्रश्न क्रमांक एकतीस. भारत जगातील कितव्या क्रमांकाचा सर्वात मोठा मेट्रो ट्रेन सेवा देणारा देश बनला आहे?
उत्तर तिसरा देश. प्रश्न क्रमांक बत्तीस. अंतराळात वनस्पती वाढीचा अभ्यास करण्यासाठी क्रोप्स प्रयोग खालीलपैकी कोणत्या संस्थेने केला आहे? उत्तर इस्रो संस्था. प्रश्न क्रमांक तेहतीस. खालीलपैकी कोणत्या राज्यात हॉर्नबिल महोत्सव साजरा केला जातो? उत्तर नागालँड राज्य. प्रश्न क्रमांक चौतीस. कोणत्या राज्य सरकारने लाडली बहना निवास योजना सुरू केली आहे? उत्तर मध्य प्रदेश राज्य सरकार. प्रश्न क्रमांक पस्तीस. महाकुंभमधील चेंगराचेंगरी प्रकरणी तपासणीसाठी न्यायिक आयोग स्थापन करण्यात आला. या आयोगाचे मुख्य म्हणून कोणाची निवड केली आहे? उत्तर न्यायमूर्ती हर्ष कुमार यांची. प्रश्न क्रमांक छत्तीस. पहिले रायसीना मध्य पूर्व संमेलनाचे प्रमुख अतिथी कोण होते? उत्तर एस जयशंकर. प्रश्न क्रमांक सदतीस. पहिले रायसीना मध्य पूर्व संमेलन खालीलपैकी कोणत्या देशात आयोजित केले होते? उत्तर संयुक्त अरब अमिराती. प्रश्न क्रमांक अडतीस. दोन हजार पंचवीस या वर्षात खालीलपैकी कोणाला वायुसेना पदकाने सन्मानित केले आहे? उत्तर अक्षय सक्सेना यांना. तर मित्रांनो, हे होते आजचे आपले महत्त्वाचे प्रश्न. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.